yawal येथील तहसील कार्यालयात शुक्रवार दिनांक 4 october रोजी सायंकाळी 4:30 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन देण्यात आले व yawal तालुक्यातील मारूळ येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 92 आणि 93 येथील दुकानदार आदिवासी आणि दलित समाज बांधवांना रेशन देत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे व संबंधित दुकानदाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणीचं निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदन प्राप्त केल्यानंतर संबंधित दुकानदाराच्या चौकशीचे आदेश देखील देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शुक्रवारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे yawal तालुका अध्यक्ष विष्णू पारधे यांच्या नेतृत्वात निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यात मारूळ गावात स्वस्त धान्य दुकान क्रमांक 92 आणि 93 आहे. येथील दुकानदार हा गैरव्यवहार करत आहे. तो 138 आदिवासी व दलित कुटुंबांना धान्यच देत नाहीये. सदर दुकानदाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन प्राप्त झाल्यानंतर निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांनी आदेश तयार केला आणि faijpurचे मंडळाधिकारी यांना मारूळ येथील दुकान क्रमांक 92 आणि 93 याची सखोल चौकशी करण्याच्या सूचना केल्या आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
आज रोजी आम्ही बरेच दिवसापासून निवेदन देऊन देऊन आम्ही ठार झाले होते, परंतु आता काही दिवसाच्या नंतर मारूळ इथली चौकशी लागली, परंतु 293 रेशन कार्ड बोगस यांनी बनवलेले आहे. तरी सदरून यांनी फक्त 3 किंवा 4 रेशन कार्ड त्या ठिकाणी बनवले आहे. का बनवले की ज्यांचे बिना ऑनलाईन का यांनी रेशन कार्ड बनवले ते ऑनलाईन कसे झाले, यांनी काय काय कागदपत्र दिले, काय काय कागदपत्र नाही दिले, असा अहवाल आम्हाला दिलेला नाही. साहेब, राऊत साहेब ऐकून घ्या बरं, थांबा, थांबा. यांनी आम्हाला अहवाल दिलेला नाही, तरी सदरून यांनी लोकांना धमकी दिले की तुम्ही त्या ठिकाणी आले तर आम्ही तुमचं रेशन बंद करून देऊ. तरी काही लोक आले, तरी काही लोक रस्ता लपवून हे 2-3 महिला आले आणि यांनी सांगितलं की बाबा आमच्यातून 3,000, 4,000, 5,000 असे घेतलेले आहे. तरी सदरून मी आता यांचं कंट्रोलचं काय म्हणतात त्याला, कंट्रोलचं स्टेशन डायरी त्यांची मागवलेली आहे आणि त्याची चौकशी करून त्याच्यामध्ये किती लोकांचं धान्य लिहिलेलं आहे, किती लोकांना मिळालं आहे, अशी चौकशी करून आम्हाला त्याचा अहवाल देण्यात यावा अशी आम्ही तहसीलदार साहेबांना, नाईक तहसीलदार साहेबांना नम्र विनंती करतो. जय भीम, जय भारत.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.